नंदुरबार जिल्ह्यात तळोदा शहरात गणपती विसर्जनाची अनोखी परंपरा कायम. तळोदा शहरात गणपती विसर्जनाची परंपरा नेहमीच वेगळी आणि आकर्षण ठरते. अनंत चतुर्दशीच्या एक दिवस अगोदरच येथे गणेश विसर्जनाची मिरवणूक काढली जाते. गेल्या 51 वर्षांपासून माळी नवयुवक गणेश मंडळाच्या पुढाकाराने हा गुलालविरहित विसर्जन सोहळा शहरात जपला जात आहे. या मिरवणुकीची खासियत म्हणजे महिलांचा उत्स्फूर्त सहभाग. दंडप्रहार, लेझीम नृत्य, मल्लखांब, शारीरिक कसरती या सर्वांमध्ये महिला व मुलींचा सहभाग दिसतो. पुणेरी ढोल पथकाचा निनाद, लहान मुलांच्या झांज पथकाची ऊर्जा आणि मुलींच्या वाजंत्री व लेझीम पथकाची लयबद्धता मिरवणुकीत रंगत आणते. पर्यावरणपूरकतेचा संदेश देत गेल्या 10 वर्षांपासून गुलालऐवजी विहिरीतील पाण्याचा वापर केला जातो. रिमझिम पावसाच्या सरीमध्ये गणेश भक्तांनी जल्लोषात बाप्पाला निरोप दिला. तळोद्यातील ही अनोखी परंपरा आजही कायम असून सांस्कृतिक वारसा आणि पर्यावरणपूरकता याचा सुंदर संगम या विसर्जन सोहळ्यात पाहायला मिळतो. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
Shri क्षत्रिय महामंडळ गणेश मंडळ मोठा माळा तळोदा, पदाधिकारी म्हणजे श्री रत्नाकर शेंडे आहे. आज आमच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. या विसर्जन मिरवणुकीमध्ये आमचे 9 पावले लहान पथक, नंतर मलखांब, रेशीम मलखांब, लहान मुलांचे झांज पथक, चंची पथक. गेल्या 8 वर्षापासून आमच्या हे गुलाल विरहित आमची विसर्जन मिरवणूक निघत असते. यामध्ये सर्व महिलांसह पुरुषांसह सर्व कुटुंब सहभागी असते. यात आम्ही 9 दिवसामध्ये आरोग्यविषयक कार्यक्रम, वृक्षारोपण, राष्ट्रीय कार्यक्रम, त्यासोबत वंचित घटकांसाठी कार्यक्रम घेत असतो. या वंचित घटकांमध्ये आम्ही डोंगराळ भागातील जे काही आमचे गरीब, आर्थिक दृष्टीने गरीब लोक आहेत त्यांना कपडा बँक मार्फत कपडा पुरवत असतो. वंचित घटक जे आहेत महिला त्यांना सॅनिटरी पॅड वगैरे देत असतो. नंतर आरोग्यविषयक सेवा या ठिकाणी सुरू असतात. नंतर मंडळामार्फत रक्तदान शिबिरे घेतले जातात. त्याच्यामध्ये आमच्या या तालुक्यामध्ये उच्चांक आहे. त्यासोबत आम्ही सामाजिक कार्यक्रम म्हणून घरोघरी जाऊन लोकांचे प्रबोधन करत असतो. शाळेतील मुलांना वह्या पुस्तक वाटप करत असतो. अशा प्रकारे आमचे निरनिराळे कार्यक्रम सुरू असतात.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.